नमस्कार, मी अभिनेत्री किशोरी शहाणे विज. भिकाजी करोडपती ही सुपरहिट मालिका आता पुन्हा येते Cinevista Marathi या यूट्यूब चॅनलवर. तेव्हा लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. एन्जॉय.
काल रात्री नदी किनारी तुम्ही काय करत होतात?
अ, बाबूरावनी मला रेफरी म्हणून नेलं होतं.
बरं मग?
दुसऱ्या फेरीत बाबूरावचं उडालेलं शिर माझ्याच मांडीवर पडलं, ते मीच ठोकून बसवलं होतं.
अद्भुत अद्भुत. आपल्या देशातली स्त्रियांनी केलेली प्रगती बघून माझं मन भरून आलं.
पण डोकं लावण्यात एक गफलत झाली, मी डोकं उलटं लावलं होतं.
एक चूक तर परमेश्वर पण माफ करतो. बरं पण मग ते शिर सरळ कसं केलं?
बहादूरची तलवार घेऊन ते डोकं कापून पुन्हा सरळ बसवावं लागलं.
Bhikaji Rao Crorepati, कंजूस लंपट सांगू किती, धनाचा लोभी बुद्धीचा गोबी, फुकट चंबू त्याची मती. हे Bhikaji Rao Crorepati.
आरोपी नंबर तीन, ब्रह्मचारी कुलोत्पन्न आचारी रामोजी हाजीर हो. अरे हो, त्या आईला मीच आहे ना. साहेब, मी हाजीर आहे.
घे शपथ घे.
मी समज खरं खरं सांगेन आणि माझा सत्यानाश झाला तरी माझ्या मालकाबद्दल सत्य तेच बोलेन.
किती वर्ष तू इकडे नोकरी करतोयस?
म्हणजे बघा, मी आणि मालक दोघं बी एकाच दिवशी या बंगल्यात आलो.
एकाच दिवशी म्हणजे?
म्हणजे बघा, माझ्या नोकरीचा पहिला दिवस आणि मालकांचा पृथ्वीवरचा पहिला दिवस एकच होता बघा.
अरे म्हणजे शेटजींच्या जन्मापासून तू इकडे आहेस?
आणि त्यांच्या मरणापर्यंत मी इथंच राहणार आहे. हा, माझ्या नशिबाने एका दुसरा महिना इकडे तिकडे होईल, दुसरं काय.
बरं तुला या खजिन्याच्या केसबद्दल काय माहिती आहे?
जे शेटना माहिती आहे,
आता शेटजींना काय माहिती आहे?
जे रावसाहेबांना माहिती आहे,
तर रावसाहेबांना काय माहिती आहे?
जे बहादूरला माहिती आहे,
तर बहादूरला काय माहिती आहे?
ते त्याला विचारा, मला काय विचारता? विचारा विचारा. हा, मला जे जे काय माहिती आहे ना ते बाकी मी करेक्ट सांगू शकतो.
बरं तुला काय माहिती आहे
कशाबद्दल म्हणताय?
खजिन्याबद्दल?
मालकांकडे खजिना होता
म्हणजे?
हो, म्हणजे काय विचारताय? फुकटातल्या बटाट्याची भाजी आणि भिकाऱ्याकडनं मिळवलेलं पीठ याची चपाती तयार होते या घरात. विचारा त्यांना.
तुला काय वाटतं, खजिना होता की नव्हता?
अहो, काय विचारताय? नऊ नऊ दहा दहा महिन्याचा पगार दिलेला नाही आहे त्यांनी. विचारा त्यांना. तुम्हाला काय वाटतं?
मला काय वाटतं?
हे बघा, तुम्हाला काय वाटतं त्याचा काही संबंध नाही. मी तुम्हाला सांगतो की चौथ्या आरोपीला बोलवा.
अभिजित भिकाजी हाजीर हो.
परोपकारी भिकाजी शेठचे तुम्ही सुपुत्र आहात.
हा, काय आहे त्याचं असं आहे की मी नक्की कुणाचा सुपुत्र आहे हे तुम्ही शेटजीनच का नाही विचारत? हं?
हे बघा इन्स्पेक्टर साहेब, व्यापारी माणसाचा पोरगा चोर असूच शकत नाही. हे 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 कार्ट माझा नाही आहे.
म्हणजे हा बेवारशी आहे?
महाभंपक माणूस आहे, भंकस माणूस आहे तो.
मला सांगा, याचा बाप कोण?
आता नाईलाजानी लाजेस्तव सांगावं लागतं की मीच अभागी बाप आहे त्याचा.
कधी म्हणताय हा तुमचा मुलगा नाही आणि कधी म्हणताय हा तुमचाच मुलगा आहे.
इन्स्पेक्टर काय माहिती का जर प्रॉब्लेम डिरेलमेंट झालेलं आहे थोडंसं.
मुस्कट फोडून टाकेन तुझ्या, तुझे चामडी लोळवीन आणि तुझ्या कातड्याच्या जोडे यांना प्रेझेंट करीन.
बघा, मी लाच घेत नाही हे अख्ख्या गावाला माहिती आहे.
तीच तर शर्मेची गोष्ट आहे ना.
खजिन्याबद्दल तुला काय माहिती आहे?
भरपूर. सांगू सांगू का? सांगू आता सांगू?
तू फक्त सांग, नाही तुला नेसत्या वस्त्रानिशी घराच्या बाहेर काढला तर याद राख.
ठीक आहे, आता मला जे खजिन्याबद्दल माहिती आहे ना ते सगळं सगळं खरं खरं मी यांना सांगून टाकणार आहे. एक, आतमध्ये स्मगलिंगची सोन्याची बिस्किट होती. दोन, काळा पैसा होता, चोरांच्याकडनं पाण्याच्या भावात घेतलेले दागिने होते. तीन, इन्कम टॅक्स कडनं चुकवलेला काळा पैसा होता.
अरे बाबा, असं काय करतोय तू? स्वतःच्या पायावर काय धोंडा मारून घेतोय?
नंबर चार, यांच्याकडे गोरगरिबांकडे लुटलेले दागिने पण होते.
अरे बाबा, पण मी मेल्यानंतर हे सगळं तुलाच मिळणार आहे ना.
पाच.
बस बस बस. काय हो, यांना जे सांगितलं ते खरं आहे का?
इन्स्पेक्टर साहेब, त्याचं काही मनावर घेऊ नका. त्यांनी एवढा मोठा खजिना कधी बघितला नाही ना, त्यामुळे एकदम त्याचे डोळे विस्फारलेत, वेड लागले त्याला. जा जा तुझा, वेड्यांची साक्ष चालत नाही मग कोर्टामध्ये. तू जाऊन उभा राहा.
आरोपी बाबूराव रामभाऊ आचारी हाजीर हो.
जय पिताश्री, जय दंडाश्री, जय गुरुदेव.
खरा चोर हाच आहे इन्स्पेक्टर साहेब, यांनीच त्या मावळ्याबरोबर माझा खजिना लुटलेला आहे.
काय हे खरं आहे का? तुम्ही दोघांनी मिळून भिकाजी शेठच्या पैशावर झाडू मारलात, हा, त्यांच्या खजिन्यावर? हे बघा, खोटं बोललं तर कापून भरलेली वांगी करीन.
आम्ही खोटं बोलू शकत नाही, कारण आम्ही अजून शपथ घेतलेली नाही.
त्या दोघांना शपथ घ्यायची गरज नाही.
जशी आज्ञा.
काल रात्री चोरी झाली तेव्हा तुम्ही दोघं कुठे होतात?
आम्ही हो लढाईसाठी आम्ही नदीवर गेलो होतो साहेब.
खोट इन्स्पेक्टर साहेब, एक नंबरचा खोटारडा आहे हो हा.
छे! अहो आम्ही शपथ घेतलेली नाही, त्यामुळे आम्हाला खोटं बोलण्याचा अधिकार नाही.
बरं मग
तुम्हाला सांगतो साहेब, काय लढाईत मजा आली आहे. खडा खड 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 खड. तलवारीला तलवारी भिडवता, साप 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 ठिणग्या होता. मी मी मागे दोन पावलं वळणार एवढ्यात आणि
आणि आणि काय
मला माहित नाही, पण माझं मस्तक धडा वेगळं झालं होतं.
होय, एक घाव दोन तुकडे.
म्हणजे तू तू त्यांना मारलंस? मर्डर?
होय, शिपायांना आवाज देण्याचा हाच परिणाम होतो साहेब.
अरे पण हा तर जिवंत आहे.
त्याचं काय झालं साहेब की यांनी माझं कापलेलं शिर जमिनीवर पडण्याआधीच याने त्याचा कॅच घेतला आणि माझ्या शिराला याने विचारलं, काय पुन्हा लढणार का, की हरलास का? माझ्या शिरानं उत्तर दिलं नाही. म्हणून पुन्हा लढण्यासाठी बरं का यांनी माझं शिर माझ्या धडावर चिकटवलं. <laughs>
इन्स्पेक्टर साहेब, हे दोघं तुम्हाला उल्लू बनवतायत. बेड्या ठोका, बेड्या ठोका आधी त्यांच्या.
तुम्ही मध्ये मध्ये बोलू नका.
अरे देवा, या मूर्खपणाला हा खरं समजतोय.
मला तुमच्या अकलेची कीव करावीशी वाटते भिकाजीराव. अहो, आपल्या इतिहासात, भूगोलात, नागरिक शास्त्रात अशा ह्याच त्याला जोडण्याच्या केसेस चिक्कार लिहिले. तुझं म्हणणं मी मानू म्हणतोस खरं. हा, कशावरून? कोणी साक्षीदार आहे?
कराटे माता चंचला तिथं होती.
चंचला उर्फ कराटे माता हाजीरो.
का मला शपथ नाही द्यायची?
कोर्टाला कंचबी माताजीवर पूर्ण भरोसा आहे.
काल रात्री नदी किनारी तुम्ही काय करत होतात?
अ, बाबूरावनी मला रेफरी म्हणून नेलं होतं.
बरं मग
दुसऱ्या फेरीत बाबूरावचं उडालेलं शिर माझ्याच मांडीवर पडलं, ते मीच ठोकून बसवलं होतं.
अद्भुत अद्भुत. आपल्या देशातली स्त्रियांनी केलेली प्रगती बघून माझं मन भरून आलं.
पण डोकं लावण्यात एक गफलत झाली, मी डोकं उलटं लावलं होतं.
एक चूक तर परमेश्वर पण माफ करतो. बरं पण मग ते शिर सरळ कसं केलं?
बहादूरची तलवार घेऊन ते डोकं कापून पुन्हा सरळ बसवावं लागलं.
हे सगळे चोर आहेत हो. यांनी माझ्या विरुद्ध कट केलाय, मला माहिती आहे हो.
कोणी जर मला तलवार दिली ना तर मी भिकाजी काकांचं डोकं कापून पुन्हा चिकटवून दाखवीन.
असं?
अरे कुणाकडे तलवार आहे? हा,
बंता सिंग कडून घेऊन येऊ का?
नको नको, मला पटलंय की हे सगळं खरं आहे.
जोपर्यंत हे साबित होत नाही तोपर्यंत मी कसं मानू की हे सगळं खरं आहे? आणा आणा तलवार आणा, आणा बघू.
अहो यात मानण्यासारखं काय आहे? असे चमत्कार या देशात नेहमीच होतात.
म्हणजे तुमची तक्रार खोटी होती तर?
पण कायद्याचा आणि चमत्काराचा संबंध काय?
तुम्ही म्हणता तुम्ही करोडपती आहात, हं? आणि तरीही तुम्हाला बिनपगारी नोकर ठेवावा असं वाटतो. अहो तुमच्याच घरात बिनपगारी फुकटे दोन दोन नोकर, आणि तरीही तुम्ही म्हणता की मी विश्वास ठेवू की तुम्ही करोडपती आहात. पॉइंट नंबर टू, गावातील लोक तुम्हाला कंगाल फुकटे समजतात, भिकारी सुद्धा तुम्हाला भीक घालून जातात, आणि तरी तुम्ही म्हणता की तुमचा खजिना चोरीला गेलाय. हं? नाही, क्षणभर आपण असं मानलं की तुमचा खजिना होता आणि तो चोरीला जाताना एका दारुड्यानं दोघांना पाहिलं होतं, हं? पण तुम्ही म्हणता ते दोघे निर्दोष आहेत. हा, मग मी शिक्षा कोणाला ठोकू? पॉइंट नंबर तीन, या केसमधल्या मुख्य आरोपींना तुम्ही निर्दोष म्हणता. अहो मग मी शिक्षा कोणाला ठोकू? तुम्हाला इथे बोलून माझा वेळ फुकट घालवला म्हणून.
बघा
पैसे पण गेले आणि फोटोही गेला.
नाही काय गेले गेले.
भिकाजी, शांत शांत शांत.
मी लुटला गेलो.
अरे शांत हो भिकाजी, अरे शांत हो. असं काय करतो वेड्यासारखं?
बाबा, असं वेड्यासारखं वागू नका प्लीज.
अहो डॅड, असं रडण्या भेकण्या तुम्हाला खजिना मिळणार आहे का?
अं, मी सांगू, तुला लग्नाचा विचार सोडून द्यावा लागेल.
लग्नाचा विचार मी सोडून देणार नाही, कारण त्यामुळे मला एक लाख रुपये मिळणार आहे आणि त्या दोघांचे लग्न करणार आहे मी.
हम्म. असं काय भिकू, आता तुझा डाव कळला आम्हाला. हा, तू आपल्या पोरांची लग्न फुकटात करणार होतास ना? हा.
काय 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 माहिती, त्या दोघांना सुधारण्यासाठी मी तसं करणार होतो.
हा. अरे आता जवळजवळ सुधारलेलीच आहेत की. हा, आणि लग्न झाल्यानंतर आणखीन सुधारतील. <laughs> मी माझ्या खर्चाने त्यांची लग्न थाटामाटात करून देईन. आता झालं, आता खुश ना?
नाही नाही, पण मला एक सांग, तू एवढा उदार का झालायस?
कारण त्यांची लग्न तू खर्च करून करणार नाहीस म्हणून. आता असं आहे की माझा मुलगा विवेक आणि ही माझी मुलगी मीरा.
ही माझी नाही
नाही.
हा, माझा मुलगा विवेक आणि माझी मुलगी मीरा, आणि अनेक वर्षानंतर आम्ही आता भेटतोय.
नाही नाही
मला माझी हरवलेली बायको सुद्धा भेटली आणि त्या आनंदाप्रित्यर्थ आपण, मला असं वाटतं आपण निर्णय घेऊन टाकूया.
हो मला काय कसला निर्णय?
अरे माझा मुलगा विवेक
आमची दोघांची लग्न.
आणि लक्ष्मी.
आणि तुझी मुलगी लक्ष्मी यांचं लग्न करूया. आणि तुझा मुलगा अभिजित माझ्या मेरे बरोबर लग्न करेल.
येस.
आणि बोनस म्हणून बाबूराव चंचलेचा हात हातात घेईल.
लाजतोय लाजतोय.
त्यो आता ब्रह्मचारी कुळात कन्वर्ट झालाय.
पिताश्री, तुमच्या भडभुंजा खानदानाची परंपरा जी पेशव्यांपासून चालत आली आहे ती माझ्याबरोबर संपणार आहे. अहो, काळाबरोबर जर बदलला नाहीत तर तुम्हाला सांगतो, तुमच्या खानदानासारखे आम्ही सर्व संपून जाऊ. तेव्हा माझं लग्न हे होणार म्हणजे होणारच.
हम्म भिकाजी, आता तुझं काय? तुला अजून लग्न करायचंय?
नाही रावसाहेब, नाही. मी आत्तापर्यंत खूप लोखंडाचे चणे खाल्ले आणि मला पुन्हा खायची काही गरज वाटत नाही. काय रावसाहेब, की एकदा माणसाला ठेस लागली ना की माणूस ताक सुद्धा फुंकून पितो. ज्या गोष्टीची मी अभिलाषा केली ती गोष्ट माझी नव्हतीच याची जाणीव मला फार नंतर झाली. त्यामुळे माझी मुलं सुद्धा माझ्यापासून दूर गेली. मी माझ्या मुलांची माफी मागतो. पण आता माझी मुलं जर मला परत मिळणार असतील ना तर याच्यापेक्षा मोठा खजिना कुठला? हा खजिना मी हातचा जाऊ देणार नाही आता.
भिकाजी, आज तू खऱ्या अर्थानं भिकाजी करोडपती झालास.
हे Bhikaji Rao Crorepati.